भारत केंद्र सरकारचा उपक्रम असलेल्या रसायनीतील हिल इंडिया लिमिटेड कंपनीतील प्लांटमध्ये वीस वर्षाहून अधिक दिवस काम करणाऱ्या कॅन्टीन कर्मचाऱ्यांचा बत्तीस महिन्यांचा पगार आणि सर्व आवश्यक सुविधा रोखून ठेवल्यामुळे कॅन्टीन कर्मचारी संतप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने सव्वीस डिसेंबरपासून कंपनीचा गेट बंद करून व्यवस्थापनाने केलेल्या शोषणाचा निषेध करीत बेमुदत आंदोलन पुकारले आहे. दिल्लीच्या मुख्य कार्यालय येथून मिळालेल्या मान्यतेनुसार सहा वर्षांपासून कंपनीच्या उत्पादन विभागात काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांना गेल्या बत्तीस महिन्यांचा पगार आणि इतर सुविधांपासून मुद्दाम प्रलंबित ठेवल्यामुळे कर्मचाऱ्यांनी हा एल्गार पुकारलाय. पूर्वीपासून रखडलेले वेतन परमनंट करणे, P F, gratuity, E S I C, जीवन विमा, युनिफॉर्म आदींसारख्या अनेक मागण्यांसाठी हा आंदोलन केला जाणार असून याबाबत कंपनी प्रशासन, पोलीस प्रशासन आणि तहसील प्रशासनाला पत्रव्यवहार केले असल्याने कर्मचारी न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. याबाबत कंपनी प्रशासनाने ताबडतोब हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा या शोषण आणि गैरप्रकारामुळे आमच्या युनियनच्या माध्यमातून कंपनीचे मुख्य अधिकारी आणि उत्पादन क्षेत्रात जाणारे सर्व अधिकारी कंपनी गेटवर अडवले जातील, अशी सूचना दिल्याची माहिती कॅन्टीन कर्मचाऱ्यांनी दिली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.